नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि सध्या श्रावण महिनो चालू असा आणि आता आम्ही चाललो श्रीदेव कुणकेश्वराच्या दर्शनाक चाललो.
दर्शना
आम्ही सगळेजण असो हाटले घाडीगावकर, आम्ही घाडीगावकर, महाडिक आणि कोण
बारा पाच सगळे.
सगळे सगळे बारा पाच सगळे असत, गोटणे गावातले असत आणि एक रामगड गावातलो असा, रामगड
रामगड गावचो हा.
तिराय
गावचो गाडीवालो असा, हा तिरायत तिरायत असा.
तिराय
तर सगळे आम्ही चाललो देवाक कुणकेश्वराक. श्रावण महिन्यातलो सोमवार असा आणि आम्ही चाललो दर्शनाक.
शेवटचो
आता आम्ही असो खयचा बोलूया, मिठबावचा मस्त आहे की निसर्गरम्य असा पूल असा.
मिठबाव.
थोडे वेळ म्हटलं थांबाया, एक दोन फोटो काढूया आणि मग पुढे मार्गस्थ होऊया. तर आता असून आम्ही जातो कुणकेश्वरा देवाच्या दर्शनाक आणि पहिला दर्शन घेतलो कुणकेश्वराचा आणि त्याच्यानंतर तीर्थप्रसाद घेतलो आणि मग समुद्रात जाऊया.
पापा सगळी धुतलो.
समुद्राच्या किनाऱ्यावरच आम्ही राहतलो असो, कारण समुद्राची वाहून आमका जाम भीती वाटता. तर असो काही आमचो कार्यक्रम आजचो असा. बरेच दिवस आम्ही ठरवलेलो कार्यक्रम ना, हा पहिल्या सोमवारापासून कार्यक्रम आमचो ठरलेलो होतो, पण भरपूर पाऊस होतो.
होय होय.
आजचा पण थोडंसं पाऊस चालूच असा, पाऊस येत जाता जाता असा. तर आता आम्ही चाललो श्रीदेव कुणकेश्वराच्या दर्शनाक. पहिले दर्शनाक जाऊया. तर कॅमेरा आपलो थोडंसं अकडे तकडे फिरवूया. हा तर आता आम्ही सगळे चाललो दर्शनाक. तर चला दर्शनाक, चला kunkeshwar.
गर्दी असा आणि आता आम्ही लाईनीक उभे राहिलो असो. कुठच्याही देवाचा दर्शन घ्यायचा मधल्या लाईनीत उभे राहा काय. आम्ही आता रितसर आणि कायदेशीर लाईनीत उभे राहिलेलो असो. भजन चालू असा. आम्ही आता श्रीदेव kunkeshwaraचा दर्शन घेतलो आणि हय मस्त आहे की जरा थोड्या वेळ नामस्मरण करतो, थोड्या वेळ बसलो आणि नंतर मग समुद्र किनाऱ्यावर जातलो, मग मार्गस्थ होतलो. दर्शन घेऊन इलो आणि समोरच समुद्र असा, पाऊस वायत वायत असा, अथांग असो समुद्र असा, अथांग समुद्र किनारो, भारी वाटता. हा गाडया होय होय रवा. हा फोटो खंय काढायचो हेचो विचार करतो, हय नको थंय नको असा काय नाही चाललेला असा. आम्ही आता दर्शन घेऊन इलो आणि फोटो काढतो एक दोन. जा जा चल चल फोटो काढूया. फोटो काढ फोटो काढ बाबा आमचो एक एक आमचो फोटो काढा व्यवस्थित येऊ गयो. वायपर व्यवस्थित मार.
ते तरी कळत गावता थांब थांब कळत गावता पुढे राहा.
कळत कसं गावात रे. फोटो काढण्यासाठी सगळी खटपट चाललेली आहे, उलट सुलट येता म्हणतात, बरोबर येत नाही फोटो. काय चालला आता बघा, खडे खडे कॅमेरामॅन खडे खडे बसता आता बघा. व्यवस्थित येऊ बघा फोटो आमचो, कळत येऊ गयो. वायता वायता पब्लिक सगळा पब्लिक सगळा जाम झालेला असा. हा तुम्ही जावा तुम्ही जावा. कॅमेरामॅन बघा आमचो कसो भारी आता.
इलो बरो इलो
हो कळत घेत नाही मेला भारी आवेले.
पण एकदम मन प्रसन्न झालेला असा. मंदिराबद्दल सांगायचा तर भरपूर पुरातन मंदिर असा आणि बरेचसे व्हिडिओ या देवस्थानाबद्दल असत, त्याच्यामुळे जास्त काय सांगत नाही. हा हा फोटो काढता, परत फोटो काढता येवा, फोटो एक काढूया म्हणतात परत, बरोबर नाही.
गेले. आता तो उलटो घे ना, उलटो घे कॅमेरो.
दर्शन घेतलो, थोडे देवात फिरलो आणि आता दमलो आणि आता चाय बसलो, गोड गोड चाय पितो आणि आपले मार्गस्थ होऊया.
काय बसलं
होय होय, खाजा घेऊ काय, चल चल चल, खय खय काहीतरी घेऊया आपल्या माणसाकडे. हो माका घेवचा असा. या काय वडापाव वगैरे खायत नाही, प्रसाद काहीतरी घेऊया आणि जाऊया घरात. मालवणी खाजा नाही संपला, आपल्या मालवणीच खाजा वया, मालवणी खाजा शोधूया खय दिसता काय. मालवणी खाजा असा, हा मालवणी खाजा वया आमका, आमका बंगाली खाजा आवडत नाही, मालवणी खाजा या घेऊया. बंगाली नको आमका, मालवणी जाऊया. मालवणी काय सांगा. तो चुरमुरा तुम्ही बनवलास, चुरमुरे घेतो, हे दोन वस्तू द्यावा. आणि यांच्याकडे सगळा पूजेचा सामान मिळता. एक श्रीफळ असा, बेलपत्र असा आणि फुलं असत आणि अगरबत्ती असा. परडी बाकी मस्त असा. ह्याची काय किंमत असा? पन्नास रुपये. परडी आणून द्यायची पाटी. हा आम्ही मस्त की मालवणी खाजा घेतलो आणि चुरमुरे घेतलो, आता जातो घरात.
गाडी तकडे नाही खोलूची आणि त्या एका गाडी खोलू.
अरे पण आता तुम्ही चार चार वडापाव खालास, पाच मिनिटं नाही झाली.
बाबा आम्ही तिघ जण उपास, आमचा उपास हा.
पण आता ए हा
आम्ही देवा गेलो, आम्ही देवा गेलो. हे फरक आहे बघ.
अरे पण आहे ना,
ह्या गुलामाचा ह्या गुलाम ह्या गुलामाचा पोट काय
मग चार वडापाव खाल्या, पाच वडापाव खाल्या आणि आता परत लाडू खाता,
पाच काल्या आमचो दोघांचो बरो
वडापाव खाऊन उपास आता. मला वाट समुद्रावर जाऊया.
हा चला चला गाडी काढा. अरे पार्किंगच्या यंदाच पैसे असत नाच पैसे चालू केले नाही. पार्किंगचे यंदाच पैसे चालू केलेले असत, टू व्हीलर फोर व्हीलर सगळ्या. आम्ही आता समुद्रावर जातो.
का तो प्लॅटफॉर्म नाही.
हा गाडी जाता रे, गाडी जाता. डायरेक्ट समुद्र किनाऱ्यावर गाडी जाण्याची सोय केलेली असा.
डायरेक्ट समुद्र.
इथे काय लिहिलेलं असा, मालकीचा असून वाळू उपसा करण्यास बंदी आहे. इकडे काय काम चालू असा. हा भारी वाटता तुझी मुरली. बस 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 बाबा बस. अथांग असा समुद्र किनारो असा आणि पाऊस नसल्यामुळे थोडाफार बरा वाटता, नाहीतर कंटाळा येईल असतो.
सेल्फी आपली काढूची.
हा सेल्फी काढूची आहे ह्याची, बघा ह्याची सेल्फी काढूची आहे म्हणता.
तो महासागर हा.
दोन तीन फोटो काढलो तरी म्हणता अजून फोटो काढूया समुद्र किनाऱ्यावर. जाऊया, खाली जाऊया, खाली जाऊया.
गाड्याक लागत नाही हा. डर वाटता.
पावड्या नाही मग केना उतरायचा. महाराष्ट्र उडी आहे मेले आमच्यासाठी काय लढ या काय तुमच्यासारखे माणूस आहे का बियातच. माझी गाय ह्याच्या ह्याच्यापेक्षा उंच गडग्यावर उडी मारून जाता. ह्याच्या काय घेऊन बसलास? चला समुद्र किनाऱ्यावर. ए बाबा जास्त पुढे जाऊ नको. हा जास्त पुढे जाऊ नको, आमका भीती वाटता बाबा. हा आई एक फोटो काढा तुमचो. हा मस्त वाटता. चांगला असा समुद्र किनारो असा आणि वातावरण मस्तच वाटता. त्या तिकडे असा श्रीदेव kunkeshwaraचा मंदिर. कुठच्याही समुद्र किनाऱ्यावर गेलास ना तर स्वतःची काळजी घेणं आवश्यक असा, कारण पाणी एकदम पुढे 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 येता. पाणी इला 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 पाणी गेला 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 अशी काही परिस्थिती असा. त्याच्यामुळे उत्साहात पाण्याच्या आतमध्ये जाऊ नको, कारण ह्यो अथांग समुद्र असा, अपघात होऊ शकता. आता आम्ही देवगड तालुक्यातील श्री श्रीदेव kunkeshwar देवाचा दर्शन घेतलो.
वाटतंय बघिया तुका.
थोडा वेळ फिरलो, कॅमेरा थोडं अकडे तकडे फिरवलो. फिरला काय आता? हे हे फोटो काढा,
बघतोय बघतोय का काळा पडलं.
फोटो काढतो काढा बाबा, त्यांचे फोटो घेतो चांगला. श्रीदेव kunkeshwaraचं दर्शन घेतलं. पाणी इला पाणी इला थोडं वेळ मस्त आहे की समुद्र किनाऱ्यावर घालवलो, प्रसाद वगैरे घेतलो आणि थोडा वेळ आता समुद्र किनाऱ्यावर घालवलो. पण स्वतःची काळजी घेऊन आम्ही काय पुढे गेलो नाही हो. आणि माका पाण्याची खूप भीती वाटता, त्याच्यामुळे आम्ही काय खाली जाऊ नाही. आणि प्रत्येकानं आपापली काळजी घ्यायची आणि इतरांची काळजी घ्यायची, कसा बरोबर ना?
बरोबर बरोबर.
आपल्या बरोबर जे इले त्यांची काळजी घेऊनच अशा ठिकाणी जावा. तर आम्ही आता जसे इलेलो सगळे तसे आता आम्ही पाठी जातो देवदर्शन घेऊन. तर असो काही आजचो छोटोसो व्हिडिओ असा. श्रीदेव कुणकेश्वराचा दर्शन घेतलो आणि आपलो कॅमेरा थोडंसं इकडे तिकडे फिरवलेलो असा. काय चुकला असा तर नक्कीच सांगा, कारण आपले जे व्हिडिओ असत ते माहितीपूर्ण नाही असत. कारण कुठल्याही देवस्थानाची माहिती जर दिली तर त्याच्यात जर थोडीफार जरी चूक झाली ना तरी कोणाचाही मन दुखावू शकता. त्याच्यामुळं जास्त काय माहिती देत नाही मी देवस्थानांची किंवा इतर गोष्टींची. आणि आपलं वेळ आहे म्हणून आपलं कॅमेरा थोडंसं इकडे तिकडे फिरवलो. मी आता जातो घरात. काय चुकला असा तर नक्कीच सांगा. भेटायला लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.